ईशान्य भारतात पूर आणि भूस्खलनांच्या घटनांमुळे हाहाकार माजलेला आहे. लाडक्या बहिणींना पुढचा हप्ता तीन हजार रुपये मिळणार आहे, तर विद्यार्थ्यांना आता शाळांमध्ये एस टीचे पासेस मिळणार आहेत. सिक्कीमच्या भूस्खलनात महाराष्ट्रातल्या अडकलेल्या पर्यटकांची सुखरूप सुटका झालेली आहे, तर I P एलच्या फायनलमध्ये विराट कोहलीनं इतिहास घडवलाय. शेवटी मनोरंजनाच्या बातमीत मुंबई स्फोटामुळे नाना पाटेकर संजय दत्त याचा प्रचंड द्वेष करायचे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज चार जून, वार बुधवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे ईशान्य भारतात पूर आणि भूस्खलनाच्या घटनांची. ईशान्येकडल्या राज्यांची परिस्थिती बिकट असून आसाम, सिक्कीम, मिझोराम, अरुणाचल प्रदेश आणि मणिपूरमध्ये जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. मणिपूरमध्ये नद्यांची पातळी वाढली असून पाणी गावात शिरलंय, त्यामुळे सुमारे छप्पन्न हजार जणांना फटका बसलाय. मणिपूरमध्ये महापुरानं किमान दहा हजारांच्या वर घरांची हानी केलेली आहे आणि लाखो लोकांना फटका बसलेला आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आसाम आणि सिक्कीमच्या मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून केंद्राकडनं आवश्यक ती मदत करण्याचं आश्वासन दिलंय. मणिपूरमध्ये पुराचा सर्वाधिक फटका हा इम्फाळ पूर्व जिल्ह्याला बसलेला आहे. इथं कोंबगा नदीनं पातळी ओलांडली असताना आता इम्फाळ पूर्व जिल्ह्यातल्या बाशीखोंग इथं नदीनं पातळी ओलांडली आहे. पूरग्रस्त भागातल्या नागरिकांसाठी किमान सत्तावन्न शिबिरं सुरू करण्यात आलेली आहेत. तर दुसरीकडे मिझोराममध्ये गेल्या दहा दिवसात मुसळधार पावसानं भूस्खलन, घरांची पडझड आणि अन्य आपत्तीच्या घटना घडलेल्या आहेत. राज्यात अनेक भागात भूस्खलनाच्या पाचशे बावन्न घटना घडलेल्या आहेत, तर या काळात पावसामुळे एकशे बावन्न घरांची पडझड झालेली आहे. भूस्खलनाच्या घटनांमुळे एकशे अठ्ठ्याण्णव कुटुंबांनी आपलं राहतं घर सोडलंय आणि अन्य ब्याण्णव जणांनी पुरामुळे सुरक्षित ठिकाणी आश्रय घेतलाय. तसंच अरुणाचल प्रदेशात सततच्या पावसामुळे महापूर आणि भूस्खलनाच्या घटना घडतायत. आपत्ती व्यवस्थापनानं दिलेल्या माहितीनुसार इथं तेवीस जिल्ह्यातल्या एकशे छप्पन्न गावांमध्ये महापूर आलेला आहे. नऊशे अडोतीस जणांना फटका बसलाय. महापूर आणि भूस्खलनामुळे अनेक हेक्टरवरल्या पिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. आसाममध्ये पूरस्थिती गंभीर बनली असून वीसहून अधिक जिल्ह्यांमध्ये पाच पूर्णांक पस्तीस लाखांपेक्षा अधिक नागरिकांना फटका बसलेला आहे. बावीस जिल्ह्यातल्या एक हजार दोनशे चौपन्न गावातल्या पाच पूर्णांक पंधरा लाखांहून अधिक नागरिकांना फटका बसलाय. राज्यात एकशे पासष्ट मदत शिबिरं सुरू असून त्या तीस हजाराहून अधिक नागरिकांना आश्रय देण्यात आलेला आहे. गेल्या चोवीस तासात बारा हजार सहाशे दहा हेक्टरवरचं पीक वाया गेलंय आणि चौऱ्याण्णव प्राणी वाहून गेले.
पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात लाडकी बहीण योजनेच्या हफ्त्याची. योजना सुरू झाल्यापासून लाडक्या बहिणींना आतापर्यंत दहा हफ्ते देण्यात आलेले आहेत. आता जून महिन्याला सुरुवात झालेली आहे, तरीही मे महिन्याचा हफ्ता मिळाला नाहीये आणि त्यामुळे महिलांमध्ये योजनेबाबत संभ्रम निर्माण झालेला आहे. याबाबत महिलांच्या चर्चा सुरू असतानाच महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी याबाबत स्पष्टीकरण दिलंय. तटकरेंनी सांगितलंय की दोन दिवसांपूर्वी बातमी आली की शासकीय महिला कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला. खरं तर जानेवारी महिन्यात झालेल्या या छाननीत हे लक्षात आलं होतं आणि त्यानंतर या लाभार्थ्यांचा लाभ तात्काळ थांबवण्यात आला होता. आता मे महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात कधी जमा होणार याकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. तांत्रिक कारणांमुळे मे महिन्यांचा हप्ता लांबलेला असून तो आता जून सोबतच दिला जाणार असल्याची शक्यता आहे. अद्याप याबाबत अधिकृत घोषणा झालेली नसली तरीही लवकरच तारीख मात्र निश्चित करण्यात येईल असंही त्यांनी सांगितलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात विद्यार्थ्यांसाठीच्या एस टी बसच्या पासची. यंदाच्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात सोळा जूनपासून होणार आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या अर्थात एस टीच्या अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना शाळा कॉलेजमध्ये मोफत प्रवास व सवलतीच्या पासचं वाटप करण्याचा निर्णय घेतलेला आहे. याचा सर्वाधिक फायदा हा ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना होणार आहे. एस टीतनं प्रवास करण्यासाठी मुलींसाठी शंभर टक्के सवलत आहे, तर मुलांना तिकीट दराच्या चौतीस टक्के शुल्क भरल्यास त्यांना देखील सवलतीचा पास मिळू शकतोय. एस टी मंडळाच्या बसमधनं सध्या साठ वर्षांवरल्या ज्येष्ठांना पन्नास टक्के तर पंच्याहत्तर वर्षांवरल्या वृद्धांना मोफत प्रवास आहे, तर लाडक्या बहिणींना पन्नास टक्के सवलत आहे. याच पद्धतीनं शाळा महाविद्यालयातल्या मुलांसाठी सुद्धा मोफत प्रवासाची योजना लागू आहे. दरम्यान L K G, U K G, प्राथमिक माध्यमिक शाळा, ज्युनियर कॉलेज व सिनियर कॉलेजेसमध्ये शिक्षण घेणाऱ्या मुलांसाठी एस टीनं मोफत पासची योजना सुरू केली आहे. मुलींसाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मोफत बस पास अशी योजना आहे. या योजनेतनं मोफत बस पास काढण्यासाठी मुलींना किंवा मुलांना बोनाफाईड व एक फोटो द्यावा लागणार आहे. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात पोलिसांना व्हीपीएन वापराबद्दल देण्यात आलेल्या इशाऱ्याची. पेहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर व्हर्च्युअल प्रायव्हेट नेटवर्कला म्हणजेच व्हीपीएनला बंदी घालण्यात आलेली आहे. त्याचा वापर न करण्याचं आवाहन जम्मू आणि काश्मीरमधल्या अनंतनाग जिल्ह्यातल्या पोलिसांनी केलेलं आहे. केंद्र सरकारनं बंदी घातलेली संकेतस्थळं आणि कंटेंट वापरण्यासाठी मोठ्या प्रमाणावर व्हीपीएनचा वापर केला जात असल्याचं पोलिसांनी निदर्शनास आणून दिलंय. त्यानंतर अनंतनाग जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी सात मे पासनं पुढील दोन महिने व्हीपीएनचा वापर स्थगित करण्याचे आदेश दिलेले आहेत.
पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात सिक्कीममधल्या पुरात अडकलेल्या महाराष्ट्रातल्या नागरिकांची. मुसळधार पाऊस आणि तिस्ता नदीला आलेल्या पुरामुळे सिक्कीमच्या लाचुंग इथं नुकतीच भूस्खलनाची मोठी दुर्घटना घडली होती आणि या ठिकाणी महाराष्ट्रातले चाळीस पर्यटक अडकलेले होते. हे सगळे पर्यटक सुरक्षित असल्याचं सिक्कीमच्या प्रशासनानं सांगितलंय. राज्यातले सर्व पर्यटक सुखरूप असल्याचं सिक्कीमकडनं सांगण्यात येत आहे. उत्तर सिक्कीम ते गंगटोकपर्यंतचा रस्ता सुरू झाल्यामुळे पर्यटकांना गंगटोकपर्यंत आणलं जाईल आणि तिथून त्यांचा पुढला प्रवास हा सुकर होईल असं राज्य आपत्कालीन केंद्राकडनं सांगण्यात आलेलं आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे I P एलमध्ये विराट कोहलीनं केलेल्या विक्रमाची. I P एलच्या कालच्या फायनलच्या सामन्यात अनेक रंजक गोष्टी घडल्यात. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूला I P L दोन हजार पंचवीसमध्ये अपेक्षित सुरुवात मिळाली नसताना विराट कोहलीनं मोठ्या विक्रमाला गवसणी घातली. I P एलच्या इतिहासात सर्वाधिक चौकारांचा विक्रम विराटनं आपल्या नावावर केलाय. त्याच्या नावावर I P एलमध्ये सातशे एकोणसत्तर चौकार आहेत. त्यानं शिखर धवनचा सातशे अडुसष्ट चौकारांचा विक्रम मोडलाय. आता टॉप फाईव्ह मध्ये डेव्हिड वॉर्नर सहाशे त्रेसष्ट, रोहित शर्मा सहाशे चाळीस आणि अजिंक्य रहाणे पाचशे चौदा यांचा समावेश आहे. पॉडकास्टची शेवटची आणि सातवी बातमी ऐकूयात नाना पाटेकर आणि संजय दत्तच्या दुश्मनीची. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये मुंबईत झालेले साखळी बॉम्बस्फोट हे सगळ्यांच्या स्मरणात असतील. या बॉम्बस्फोटांनी संपूर्ण देश हादरला होता. या दहशतवादी हल्ल्यात दोनशे सत्तावन्न लोकांना जीव गमवावा लागला होता, तर सातशे तेरा जण जखमी झाले होते. अभिनेता संजय दत्तचंही या प्रकरणात नाव आलं होतं. तेव्हा अनेक कलाकारांनी त्याची बाजू घेतली होती, पण नाना पाटेकरांनी मात्र विरोधात भूमिका घेतली होती. याचं कारण म्हणजे या बॉम्बस्फोटात नानांनी आपला भाऊ गमावला होता, तसंच पत्नीही थोडक्यात बचावली होती. त्यामुळे त्यांनी कित्येक वर्ष संजयसोबत काम केलं नाही. पण आता अनेक वर्षांनंतर नाना पाटेकर हे हाऊसफुल फाईव्ह या सिनेमात संजय दत्त सोबत एकत्र काम करतायत. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा आणि याला रेटिंग द्या, तसंच इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare.